मित्रांनो, नमस्कार. आजचा विषय थेट तुमच्या आयुष्याशी, तुमच्या भविष्यासोबत आणि तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याशी जोडलेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच दोन सरळ प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न, तुम्हाला खरोखर श्रीमंत व्हायचंय का? दुसरा प्रश्न, तुम्हाला रॅट रेसमधून बाहेर पडून इतरांसारखी आयुष्यभर धावपळ न करता तरुण वयातच स्वातंत्र्याचा अनुभव घ्यायचा आहे का? जर तुमचं उत्तर हो असेल तर आजची समरी, नाही नाही, आजची ही जर्नी तुमच्यासाठी आयुष्य बदलणारी ठरू शकते. कारण आज आपण जगातील सर्वात लोकप्रिय फायनान्स पुस्तकांपैकी एक, rich dad poor dad, लेखक रॉबर्ट कियोसाकी, यातील सर्वात खोल, सर्वात महत्त्वाचे धडे अगदी मराठीत सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. हे पुस्तक फक्त पैशाबद्दल नाहीये, हे तुमच्या पैशाकडे पाहण्याच्या विचारसरणीबद्दल आहे. कारण जोपर्यंत आपण विचार बदलत नाही तोपर्यंत कमाई कितीही झाली तरी ती टिकत नाही. Rich dad poor dad एक बदल घडवणारी चळवळ. गेल्या दोन दशकाहून अधिक काळ या पुस्तकाने जगभरातील कोट्यवधी लोकांच्या मनातील चुकीच्या आर्थिक समजुतींना धक्का दिला. श्रीमंती म्हणजे नशिबाचा प्रश्न आहे. पैसे फक्त नोकरी करूनच मिळतात. पैसे वाचवणं म्हणजेच पैशांचं ज्ञान, अशा सर्व समजुतींना हे पुस्तक उलटलं. आज आपण दोन हजार सव्वीसच्या अवघड आणि अस्थिर जगात जगत आहोत. ए आयची लाट, महागाई, अनिश्चितता, नोकऱ्यांवरील दबाव, या सगळ्या गोष्टींमध्ये श्रीमंतीचं विज्ञान समजून घेणं आता लक्झरी नाही, ते नेसेसिटी झालंय. याच पुस्तकातील तत्त्व आज सर्वाधिक उपयोगाची आहेत आणि म्हणूनच ही समरी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. दोन वडील, आयुष्य बदलणारं मूलभूत शिक्षण. रॉबर्ट कियोसाकी यांना आयुष्यात दोन वडील मिळाले. पहिले पुअर डॅड, त्यांचे जैविक वडील, भारी शिक्षित, पी एच डी धारक, स्टॅनफर्ड आणि शिकागोसारख्या उच्च विद्यापीठांत शिकलेले, सरकारी अधिकारी, सन्मान, बुद्धिमत्ता, आदर सर्व मिळालेलं. पण पण आर्थिक वास्तव मात्र अशक्त. त्यांचे आयुष्य पगारावर टिकलेले. पगाराची तारखेची वाट पाहणं, बिलं भरण्याची चिंता, हे आपल्याला परवडत नाही असं म्हणत पुढे जाणं, ही त्यांची जीवनशैली. दुसरे रिच डॅड, माईकचे वडील, औपचारिक शिक्षण फक्त आठवीपर्यंत, पण कमाल आर्थिक बुद्धिमत्ता. त्यांनी हवाई बेटांवरील सर्वात मोठ्या व्यापारी साम्राज्यांपैकी एक उभं केलं.
ते म्हणायचे, पैशासाठी काम करू नको, पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. जीवनाच्या शेवटी पुअर डॅड मागे ठेवून गेले कर्ज, न भरलेली बिलं आणि संघर्ष. आणि रिच डॅड मागे ठेवून गेले कोट्यावधींची संपत्ती, गुंतवणुकी, दानधर्म आणि वारसा. रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, दोन्ही वडील माझ्यावर प्रेम करत होते, पण त्यांचे पैसाबद्दलच्या शिकवणीत जमीन आसमानचा फरक होता. पुअर डॅड सुरक्षिततेचा विचार करायचे, रिच डॅड संधीचा विचार करायचे. पुअर डॅड पैशाला वाईट समजायचे, रिच डॅड पैशाच्या अभावाला प्रसंग मानायचे. पुअर डॅड म्हणायचे, मी हे घेऊ शकत नाही. रिच डॅड म्हणायचे, मी हे कसं घेऊ शकतो? हा प्रश्न विचार. हे फक्त वाक्यांचे नव्हे, तर विचारसरणीचे अंतर आहे. मित्रांनो, श्रीमंतीचा पाया याच ठिकाणी तयार होतो, तुमच्या मनात. जर मनात पुअर डॅडचा विचार बसलाय, तर कितीही पैसा कमवा, तो टिकत नाही. आणि मनात रिच डॅडचा विचार रुजला, तर कितीही कमी कमवा, तरी तुम्ही पुढे जाऊ शकता. आजच्या या प्रवासात आपण शिकणार आहोत, श्रीमंत लोक रॅटरेसमध्ये का अडकत नाहीत, पैशाच्या खेळातील भावनांची भूमिका, मालमत्ता आणि दायित्व या दोन गोष्टींमध्ये का आयुष्य बदलण्याची ताकद आहे, स्वतःचा व्यवसाय म्हणजे नेमकं काय, कर आणि कायद्याचा खेळ श्रीमंत कसा वापरतात, संधी शोधण्याऐवजी संधी तयार कशी करतात, दोन हजार सव्वीसमध्ये भारतात प्रत्यक्षात कोणत्या मालमत्ता तयार करता येतात, पॅसिव्ह इन्कमचे भारतीय मार्ग आणि तुमचं आर्थिक स्वातंत्र्य कशातून सुरू होतं. हा होता भाग एक. आता पुढच्या भागात आपण जाणार आहोत.
भाग दोन, रॅट रेस, भीती, लोभ आणि श्रीमंत होण्याची पहिली किल्ली. मित्रांनो, पैशाबद्दलची सर्वात मोठी चूक कुठे होते माहितीये का? लोकांना पैशाची भीती आणि पैशाची इच्छा या दोन्ही गोष्टी पूर्ण आयुष्यभर फिरवत ठेवतात. आणि रिच डॅड पुअर डॅडमधील पहिला धडा याच दोन गोष्टी समजून घेण्यापासून सुरू होतो. प्रकरण एक, श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत. The rich don't work for money. बहुतेक लोकांचे जीवन एका विशिष्ट पॅटर्नने चालते. सकाळी उठणे, नोकरी, पगार मिळणे, बिलं भरणे, पुन्हा काम, पुन्हा बिले. ही चक्रगती मरेपर्यंत चालते. यालाच कियोसाकी म्हणतात रॅट रेस. भीती आणि लोभ ही रॅट रेसची दोन इंजिने आहेत. रॅट रेस का चालते? याची दोन मोठी कारणं आहेत. एक, भीती, फिअर.
भीती ही सर्वात मोठी शक्ती आहे, जी लाखो लोकांना न आवडणाऱ्या नोकरीत कायम अडकवून ठेवते. भीती कशाची असते? महिन्याच्या शेवटी पैसे संपतील तर, नोकरी गेली तर, ई एम I कशी भरू, मुलांचं शिक्षण, समाजात काय इमेज जाईल. ही भीती माणसाला नोकरी या एकाच वाटेवर बांधून ठेवते. पगार मिळाला की भीती काही दिवस शांत होते, पण मग सुरू होते दुसरी भावना, लोभ. पैसा हातात आला की मनात इच्छा जाग्या होतात. नवीन मोबाईल, मोठी कार, घर, गॅजेट्स. आणि त्या इच्छा पूर्ण करायला लोक अधिक खर्च करतात. खर्च वाढतो, पैशाची गरज वाढते, ओव्हरटाईम, दुसरी नोकरी, जास्त काम. परत भीती, परत लोभ. आणि असंच आयुष्यभर. यालाच म्हणतात लाईफस्टाईल इन्फ्लेशन. पगार वाढतो, पण खर्च अजून जास्त वाढतो आणि आर्थिक स्वातंत्र्य दूर जातं. पुअर डॅड आणि रिच डॅडचा मुख्य फरक. पुअर डॅड: नोकरी कर, स्थिरता मिळव, जोखीम घेऊ नको. रिच डॅड: जोवर तू पगारावर अवलंबून आहेस, तोवर तू गुलाम आहेस. श्रीमंती त्यांच्याकडे येते ज्यांचं मन पैशाला त्यांच्यासाठी काम करायला लावते. खूप थोडक्यात, गरीब लोक पैशासाठी काम करतात, श्रीमंत लोक पैशाला त्यांच्यासाठी काम करायला लावतात. श्रीमंतांची मनाची मशीन वेगळी असते. रिच डॅड कियोसाकीला नेहमी विचारायचे, तू "मी हे कसं घेऊ शकतो?" असा प्रश्न विचारतोस का? कारण हा प्रश्न मेंदूला उत्तर शोधायला भाग पाडतं. पुअर डॅड म्हणायचे, "मी हे घेऊच शकत नाही," आणि तिथे विचार थांबतो. एक जादुई वाक्य लक्षात ठेवा: पैसा कमवण्याची क्षमता मेंदूत असते, खिशात नाही. रॅट रेसमधून बाहेर पडण्याचा पहिला मार्ग म्हणजे आर्थिक साक्षरता. पैसा कमवण्यापेक्षा महत्त्वाचा आहे पैसा टिकवणे आणि पैसा वाढवणे. पगारावर अवलंबून राहणारा माणूस कितीही कमावो, तो आर्थिकदृष्ट्या मुक्त कधीच होत नाही. श्रीमंत बनण्यासाठी तुम्हाला आर्थिक यंत्रणा समजायला हवी. उदाहरणार्थ, कॅश फ्लो, मालमत्ता, दायित्वे, गुंतवणूक, कर, व्याज, चक्रवाढ, जोखीम. ही भाषा न कळली तर पैसा हातात आला तरी तो वाहून जातो. एक महत्त्वाचा निष्कर्ष: नोकरी करणं चुकीचं नाहीये. चुकीचं आहे नोकरीलाच आयुष्यभर चिकटून राहणं. कारण नोकरी ही दीर्घकालीन समस्येवरचा अल्पकालीन उपाय आहे. आर्थिक स्वातंत्र्य तेव्हा मिळतं जेव्हा तुम्ही झोपलेले असताना देखील तुमचे पैसे वाढत असतात. पुढचा टप्पा, मालमत्ता आणि दायित्वे. भाग दोनमध्ये आपण रॅट रेस आणि भावनांचा खेळ पूर्ण समजून घेतला. आता पुढचा धडा म्हणजे मालमत्ता, ॲसेट्स आणि दायित्वे, लायबिलिटीज यातील फरक हा श्रीमंतीचा पाया.
बहुतेक माणसं आयुष्यभर मेहनत करतात, पण श्रीमंत का होत नाहीत? त्याचं एकच कारण, हा साधा पण शक्तिशाली फरक त्यांना समजत नाही. भाग तीन, मालमत्ता विरुद्ध दायित्व, श्रीमंतीची खरी किल्ली प्लस स्वतःचा व्यवसाय. मित्रांनो, rich dad poor डॅडमधला सर्वात प्रसिद्ध, सर्वात प्रभावी आणि सर्वात डोळे उघडणारा धडा म्हणजे मालमत्ता आणि दायित्व यातील फरक. रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, श्रीमंत लोक मालमत्ता खरेदी करतात आणि गरीब लोक दायित्वे खरेदी करून स्वतःला श्रीमंत समजतात. ही ओळ संपूर्ण पुस्तकाचा पाया आहे. मालमत्ता म्हणजे काय? Asset puts money in your pocket. म्हणजे जी वस्तू किंवा गुंतवणूक तुमच्या खिशात पैसे आणते, तिचं मूल्य वाढत राहतं आणि ती तुमच्या अनुपस्थितीतही काम करत राहते. उदाहरणार्थ, भाडेतत्वावर देणारी रिअल इस्टेट, डिव्हिडंड देणारे शेअर्स, म्युच्युअल फंड, बौद्धिक संपदा म्हणजे पुस्तकं, गाणी, digital course, YouTube video, R E I T S. या सगळ्या गोष्टी तुम्हाला इन्कम देतात. दायित्व म्हणजे काय? Liability. Liability takes money out of your pocket. पैसे बाहेर नेणारी वस्तू, जिचा खर्च तुम्हाला चालू ठेवावा लागतो. उदाहरणार्थ, ई एम आयवर घेतलेलं घर, कारवरचे लोन, क्रेडिट कार्ड कर्ज, मोठे गॅजेट्स, मेंटेनन्स लागणारी कोणतीही वस्तू. ज्या गोष्टींचा खर्च चालूच राहतो त्या दायित्व. सर्वात मोठा गैरसमज, आपलं घर हे आपला ॲसेट आहे. बहुतेक भारतीयांचं मत, घर म्हणजे मालमत्ता. पण रॉबर्ट कियोसाकी पूर्ण उलट म्हणतात. जर जे घर तुम्ही घेतलंय ते तुम्हाला दरमहा एक रुपयाही उत्पन्न देत नाही आणि उलट ई एम I, tax, वीज बिल, मेंटेनन्स असे खर्च वाढवत असेल, तर ते ॲसेट नसून लायबिलिटी आहे. हे ऐकून लोक धक्का खातात. पण विचार करा, दरमहा तुमच्या खिशातून पैसे कोण काढतं? घर, E M I, tax, maintenance. म्हणून रिच डॅड म्हणतात, पहिले मालमत्ता घ्या, मग मालमत्तेतून आलेल्या उत्पन्नातून घर घ्या. कारण श्रीमंत लोक घरे, गाड्या त्यांच्या खिशातून नाही, तर त्यांच्या मालमत्तेच्या उत्पन्नातून घेतात. प्रकरण तीन, स्वतःचा व्यवसाय सांभाळा. Mind your own business. हा धडा भारतीयांसाठी सर्वात महत्त्वाचा. आपल्या समाजात नोकरी म्हणजेच करिअर. पण रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, नोकरी तुमच्या खर्चांसाठी आहे आणि तुमचा व्यवसाय तुमच्या भविष्यासाठी आहे. इथे व्यवसाय म्हणजे तुमची मालमत्ता, तुमची गुंतवणूक, तुमची रिअल इस्टेट, तुमचा डिजिटल ब्रँड, तुमची बौद्धिक संपत्ती. तुमच्यासाठी काम करणारी कोणतीही गोष्ट हा तुमचा व्यवसाय.
बहुतेक लोकांची चूक बिझनेस आणि प्रोफेशनबद्दल. आपण म्हणतो, माझा बँकिंगचा व्यवसाय आहे. पण प्रत्यक्षात आपण काय करतो? नोकरी. आपण बँकेत काम करतो. म्हणजे प्रोफेशन झालं बँकर, बिझनेस नाही. श्रीमंत लोक याच गोष्टीची दुरुस्ती करतात. ते नोकरी करत असले तरी नोकरीचा पैसा वापरतात मालमत्ता तयार करण्यासाठी, गुंतवणूक वाढवण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी. पुअर डॅड म्हणतात, नोकरीत रममाण हो. रिच डॅड म्हणतात, नोकरी करा, पण त्याच वेळी तुमचा व्यवसाय सांभाळा. खऱ्या मालमत्ता कोणत्या? कियोसाकी सांगतात सात प्रकारची ॲसेट्स. एक, बिझनेस, जो तुमच्या अनुपस्थितीतही चालतो. दोन, स्टॉक्स, डिव्हिडंड देणारे शेअर्स. बॉन्ड्स, सुरक्षित उत्पन्न. Mutual fund, rental real estate, notes किंवा डेट इन्स्ट्रुमेंट्स. इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी, पुस्तकं, संगीत, डिजिटल कोर्स, यूट्यूब व्हिडिओ. या सगळ्या गोष्टी तुमचं फ्युचर इन्कम तयार करतात. ॲसेट म्हणजे तुमचा कर्मचारी. रिच डॅड म्हणतात, जेव्हा तुम्ही एक रुपया मालमत्तेत टाकता, तेव्हा ते रुपया तुमचा कर्मचारी बनतो. हा कर्मचारी चोवीस तास काम करतो, सुट्टी मागत नाही, संप करत नाही आणि भविष्यात तुमच्या मुलांसाठीही पैसे तयार करू शकतो. एकदा का तुमचं ॲसेट इन्कम हे तुमच्या मासिक खर्चापेक्षा जास्त झालं की तुम्ही फायनान्शियली फ्री होता. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काम करावं म्हणून नाही, तर काम आवडतं म्हणून करणे. आता आपण पुढे जाणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या धड्याकडे. कर आणि कॉर्पोरेशनचा खेळ श्रीमंत कसे वापरतात, श्रीमंत वेगळ्या नियमांनी का खेळतात, त्यांना कमी कर का लागतो, ते कायद्यातील कोणती दारं ओळखतात, हे समजलं तर तुमची आर्थिक खेळपट्टी बदलू शकते. भाग चार, कर, कॉर्पोरेशनचा खेळ, संधी निर्माण करणे आणि स्मार्ट गुंतवणूकदार. मित्रांनो, श्रीमंत लोक नेहमी गरिबांपेक्षा वेगळ्या नियमांनी खेळतात. ते वेगळे नियम बनवत नाहीत, ते आधीपासून असलेले नियम समजून वापरतात. आता पाहूया हा खेळ असतो तरी कसा. प्रकरण चार, कर आणि कॉर्पोरेशन्सचा इतिहास. Why the rich pay less tax. Kiyosaki एक धक्कादायक गोष्ट सांगतात. जगात पगारदार व्यक्ती सर्वात जास्त टॅक्स भरते. हो, हे खरं आहे. पगार बरोबर टॅक्स आधी, बचत बरोबर नंतर, खर्च बरोबर शेवटी. पुअर आणि मिडल क्लास फॉर्म्युला काय असतो माहितीये? ते अर्न करतात, मग टॅक्स भरतात आणि शेवटी स्पेंड करतात.
Rich dad formula. ते अर्न करतात, मग स्पेंड करतात आणि शेवटी टॅक्स भरतात. का? कारण श्रीमंत लोक बहुतेक गोष्टी व्यवसाय खर्च म्हणून दाखवू शकतात, कारण ते काम स्वतःच्या नावावर करत नाहीत, ते कॉर्पोरेशनच्या नावावर करतात. कॉर्पोरेशन म्हणजे काय? कॉर्पोरेशन म्हणजे फक्त कागदावरचा एक कायदेशीर व्यक्ती, एक सुविधा. पण ही सुविधा श्रीमंतांना जबरदस्त महसूल वाचवून देते. उदाहरण, एका कॉर्पोरेशनचे खर्च काय असू शकतात? गाडीचा खर्च, इंधन, प्रवास, जेवण, मीटिंग्स, ऑफिस साधने, नेटवर्किंग, सॉफ्टवेअर, अगदी जिम मेंबरशिपही. हे सर्व खर्च व्यवसायाच्या नावावर दाखवता येतात. यामुळे श्रीमंत लोकांना टॅक्स कमी लागतो. हे पूर्णपणे कायदेशीर आहे. पण याचा उपयोग कोणाला होतो? ज्यांना आर्थिक कायदा समजतो त्यांना. आता आपण पाहू आर्थिक बुद्धिमत्तेचे चार स्तंभ. हे चार स्तंभ समजले तर तुम्ही आयुष्यभर खेळ जिंकता. अकाउंटिंग, आकडे वाचण्याची क्षमता, cash flow statement, balance sheet, P and L. Investing, पैसा वाढवण्याचे तंत्र, shares, real estate, business. Markets, पुरवठा, मागणी, आर्थिक चक्र, मंदी, boom. Law, tax protection, legal loopholes, corporate benefits. ही ज्ञानाची चार शस्त्रे श्रीमंत लोकांना वेगळं बनवतात. टार्गेट, प्रकरण पाच. श्रीमंत लोक संधीचा शोध लावतात. Rich people create opportunities. Kiyosaki सांगतात, संधी तुमच्याकडे येत नाहीत, संधी निर्माण कराव्या लागतात. लोक दोन प्रकारचे असतात. बॅग एक, पॅकेज्ड इन्व्हेस्टर, म्हणजे रेडीमेड गुंतवणूक करणारे, जे बँकेत जातात, एफ डी करतात, महागड्या किमतीत घर घेतात आणि जे इतर सर्व लोक करत आहेत तेच करतात. यात मोठा परतावा नसतो. दुसरा, प्रोफेशनल इन्व्हेस्टर, म्हणजे संधी तयार करणारे. हे लोक असे लोक आहेत, कमी किमतीत घर घेऊन नूतनीकरण करून विकतात, कमी किमतीत शेअर्स घेतात, कोसळलेल्या बाजारात धाडस करतात, इतरांच्या पैशाने म्हणजे ओपीएमने मोठ्या डील करतात, बँकेचे, गुंतवणूकदारांचे पैसे योग्य ठिकाणी वापरतात. हुशार लोकांना म्हणजे सी ए, वकील, ब्रोकर्स यांना कामावर ठेवतात. त्यांच्याकडे तीन मुख्य कौशल्य असतात. वेन एक, संधी ओळखण्याची क्षमता. इतरांना दिसत नाही ते त्यांना दिसते. बॅग दोन, पैसा उभा करण्याची कला. स्वतःच्या पैशाने नव्हे, इतरांच्या पैशाने डील करणे. बॅग तीन, योग्य लोकांना कामावर ठेवणे. वकील, अकाउंटंट, रिअल इस्टेट एक्सपर्ट सर्व तुमच्यासाठी काम करतात. डब्ल्यू ए आर एन, जोखीम टाळणं नाही, जोखीम व्यवस्थापन करणं शिका. लोक म्हणतात गुंतवणूक म्हणजे जोखीम, पण रिच डॅड म्हणतात जोखीम गुंतवणुकीत नसते, जोखीम अज्ञानात असते. ज्ञान असेल तर जोखीम कमी होते, अज्ञान असेल तर जोखीम वाढते. बॅग सहा, शिकण्यासाठी काम करा, पैशासाठी नाही. Work to learn, not to earn.
हा धडा विशेषतः तरुणांसाठी सोन्याचा आहे. कियोसाकी म्हणतात, मला इथे किती पगार मिळेल यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न आहे, मला इथे काय शिकायला मिळेल? श्रीमंत होण्यासाठी आवश्यक पाच कौशल्य: व्यवस्थापन, विक्रीकला, मार्केटिंग, संवाद कौशल्य, आर्थिक ज्ञान. या कौशल्यांचं मिश्रण तुम्हाला सर्वात पुढे नेतं. कम्युनिकेशन, श्रीमंतीचा गाभा. कोणत्याही बिझनेसमध्ये, कोणत्याही करिअरमध्ये, कोणत्याही गुंतवणुकीत संवाद कौशल्य हे मूलभूत शस्त्र आहे. जगात अनेक लेखक आहेत ज्यांची पुस्तके उत्कृष्ट आहेत, पण विकली जात नाहीत, कारण त्यांना मार्केटिंग येत नाही. कियोसाकी म्हणतात, लोक मला बेस्ट रायटिंग ऑथर म्हणत नाहीत, ते मला बेस्ट सेलिंग ऑथर म्हणतात. म्हणजे लेखनापेक्षा विक्री कौशल्य महत्त्वाचं. ग्लोबल पुढचा भाग दोन हजार सव्वीसचे आधुनिक आव्हान, इंडियासाठी रणनीती आणि पॅसिव्ह इन्कम. श्रीमंत लोकांच्या विचारांनंतर आता आपण जाणार आहोत दोन हजार सव्वीसच्या अर्थव्यवस्थेचे इशारे, ए आयमुळे बदलणारी नोकरींची दुनिया, भारतात पॅसिव्ह इन्कम कशी तयार करावी, तरुणांनी प्रत्यक्षात काय पावलं उचलावीत, हे सर्व भाग पाचमध्ये आहे आणि हा भाग तुम्हाला ॲक्शन घेण्यासाठी तयार करणार आहे. भाग पाच, वास्तव परिस्थिती आणि पॅसिव्ह इन्कम. मित्रांनो, rich dad poor dad हे पुस्तक एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये लिहिलं गेलं, पण त्यातील विचार आजही लागू पडतात. कारण आज जग ज्या वेगानं बदलत आहे त्या वेगानं स्वतःला बदललं नाही तर भविष्यात आर्थिक संघर्ष निश्चित आहे. कियोसाकी गेली काही वर्ष अनेक इंटरव्ह्यूमध्ये सांगत आहेत की इतिहासातील सर्वात मोठा आर्थिक क्रॅश जवळ येतो आहे. का? शेअर बाजारात कृत्रिम फुगा, रिअल इस्टेटचे वाढलेले भाव, ए आयमुळे लाखो नोकऱ्या धोक्यात, डॉलर कमकुवत होत असल्याची चिन्ह, कर्जाचा डोंगर, बँकिंग सिस्टीममधील अस्थिरता. कियोसाकीचे वाक्य प्रसिद्ध आहे, "Crash makes poor people poorer, but it makes financially educated people richer." क्रॅशची भीती बाळगायची नाही, क्रॅशमध्ये तयार लोक जास्त कमावतात. कियोसाकीचे तीन सुरक्षित आश्रय, रिअल मनी. एक, सोनं हे खरं पैसा आहे. डॉलर कमजोर झाल्यावर सोन्याचे भाव वाढतात. चांदी, उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, ईव्ही बॅटरी. चांदीची मागणी जबरदस्त वाढतीये. बिटकॉईन, सरकारी सिस्टीम फेल झाली तरीही हा टिकतो. कियोसाकी म्हणतात, बिटकॉईनवर मी बुलिश आहे. भारतीय संदर्भ, रिच डॅड तत्व लागू कसे करायचे? भारतात एक मोठा गैरसमज आहे, घर म्हणजे मालमत्ता. लोक तीस पस्तीस वर्षाचा पगार ई एम आयमध्ये घालवतात आणि नंतर म्हणतात पैसे जमत नाहीत. कियोसाकी सांगतात, घर घेण्यापूर्वी मालमत्ता घ्या. उदाहरणार्थ, वीस ते पस्तीस वयात ई एम I घेऊ नका. त्याऐवजी S I P, shares, REIT, digital मालमत्ता तयार करा.
पॅसिव्ह इन्कम तयार केल्यावर घर घ्या, म्हणजे घर तुमच्या खिशातून नाही तर तुमच्या मालमत्तेच्या खिशातून घेतलं जाईल. भारतामध्ये पॅसिव्ह इन्कम तयार करण्याचे मार्ग. आजच्या तरुणांसाठी पॅसिव्ह इन्कम बनवणं अगदी सोपं झालंय. शून्य भांडवलातही शक्य आहे. जसं की आर्थिक साधने, म्युच्युअल फंड्स. दर महिना पाचशे रुपयांसुद्धा एस आय पी सुरू करता येते. यामुळे दीर्घकालीन संपत्ती निर्माण होते. दुसरं, डिव्हिडंड स्टॉक्स. तिसरं, sovereign gold bonds, S G B. सोन्याचा भाव प्लस दोन पॉईंट पाच टक्के व्याज. दागिने घेण्यापेक्षा दहा पट चांगले. तसेच डिजिटल मालमत्ता, शून्य गुंतवणुकीत तयार होणारी मालमत्ता, जसं की यूट्यूब कंटेंट. एक व्हिडिओ वर्षानुवर्ष कमाई देऊ शकतो. दुसरं, ई बुक्स किंवा डिजिटल कोर्स. तुमचा ज्ञान विक्रीस ठेवणं, यालाच आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणतो. तिसरं आहे ॲफिलिएट मार्केटिंग. ॲमेझॉनवर उत्पादने शिफारस करून कमिशन मिळवणं. रिअल इस्टेट घेणं कमी भांडवलातही शक्य आहे. जसं की प्लॉट फ्लिपिंग, म्हणजे कमी किमतीत प्लॉट घेऊन जास्त किमतीत विकणं. किरकोळ दुकान किंवा छोटा गोदाम भाड्यानं देणं. असं करून आपण पॅसिव्ह इन्कम सुरू करू शकतो. शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा भाग, तुम्ही आयुष्यात काय निवडता? रिच डॅड पुअर डॅडचा संपूर्ण संदेश एका वाक्यात मवतो. श्रीमंत होणं नशीब नाही, ते शिकण्याची प्रक्रिया आहे. आज तुम्ही दोन गोष्टी निवडणार आहात. एक, मालमत्ता तयार करणार की दोन, दायित्व वाढवणार. कारण तुमचं आयुष्य ह्या एका निर्णयावर उभं आहे. जर खरंच आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल तर आजपासून पाच गोष्टी करा. एक, मनातील गरीब मानसिकता हटवा. मी हे करू शकत नाही हे वाक्य काढून टाका. दोन, स्वतःचा आर्थिक ऑडिट करा. खरं काय ॲसेट आहे आणि काय लायबिलिटी ते कागदावर लिहा. तीन, आर्थिक शिक्षण सुरू करा. Share market, tax, mutual funds basic शिका. चार, लहान सुरुवात करा. पाचशे रुपयांची एस आय पी ही पुरेशी आहे. पाच, चुका करण्यास घाबरू नका. जोखीम टाळू नका, जोखीम समजून घ्या. मित्रांनो, रिच डॅड पुअर डॅड ही फक्त समरी नाही, ही तुमच्या आर्थिक आयुष्याचा रोड मॅप आहे. जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल तर हे स्पष्ट आहे की तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करायचं आहे. एक छोटा पण महत्त्वाचा प्रश्न, की आता पुढच्या काळात तुम्ही मालमत्ता तयार करणार आहात की दायित्व वाढवत राहणार? तुमचं उत्तर कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमचा दृष्टिकोन इतरांनाही प्रेरणा देईल. आणि हो, जर ही समरी तुमच्या ज्ञानात भर घालत असेल तर ती किमान एका मित्राला नक्की शेअर करा. कदाचित त्याचं आयुष्य बदलण्याची संधी तुम्ही देत असाल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पुढच्या समरीत पुन्हा भेटू. तोपर्यंत शिका, गुंतवा आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे पुढे चला. धन्यवाद.